नमस्कार सर्वांना, मी रेश्मा Joy and Feel या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत गार्डन सफर. चला तर मग पाहूया. हे गार्डन आहे ते कंबाईन गार्डन आहे आणि खूप मोठे गार्डन आहे. प्लेग्राऊंड वगैरे सर्व काही आहे इथे. रिजन्सी सर्वम आणि आसपास काही बिल्डिंग आहेत, त्यांच्यासाठी खूपच मस्त आहे हे लोकेशन. इथूनच तुम्ही बसल्या बसल्या train view बघू शकता. अशा प्रकारे इथून लोकल, लॉंग रूट train धावतात. माझ्या पाठीमागे जो हायवे दिसत आहे तो टिटवाळा कल्याण ते डोंबिवली, कोपर, भोपर, काटई ते हेदुटणे असा थर्टी किलोमीटर शहराबाहेर जाणारा बाह्यवळण रस्ता आहे. कल्याण डोंबिवली शहरांतर्गत वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी हा रस्ता महत्त्वपूर्ण आहे. इथे हा सूर्यास्त होत आहे आणि तुम्ही पाहू शकता view किती सुंदर आहे. गार्डनच्या समोरील बाजूस तुम्हाला इथे काळू नदी view पाहायला मिळेल. टिटवाळा आणि उल्हास नदी यांच्या दरम्यान काळू नदी वाहते. या नदीला भातसा आणि डोईफोडी या दोन प्रमुख उपनद्या आहेत. या गार्डनच्या समोरील बाजूसच ही काळू नदी वाहते. डोईफोडी नदी सरळगाव येथे काळू नदीला मिळते, तर भातसा टिटवाळा आणि आंबिवलीच्या दरम्यान मिळते. पुढे काळू नदी आणि भातसा नदी एकत्रित होऊन उल्हास नदीत मिसळतात. तुम्हाला इथे या गार्डनमध्ये बसल्या बसल्या train view, सनसेट पॉइंट आणि काळू नदी view असे पाहायला मिळेल. हा view पाहून झाल्यानंतर आम्ही पूर्ण राऊंड मारला गार्डनला. आणि चालणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येकाने थोडा तरी वेळ काढून असे चालले पाहिजे.
हो ना. यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे या गार्डनमध्ये कसे गार्डनिंग केलेले आहे. हे चाफ्याचा वृक्षसुद्धा तुम्ही पाहू शकता किती फुलांनी सुंदर बहरलेला आहे. तर अशी ही गार्डन सफर केल्यानंतर आम्ही निघालो. तुम्हाला हे गार्डन कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. नंतर आम्हाला जायचं होतं मार्केटला भाजीपाला आणायला, तर आम्ही निघालो. हे titwala market हे टिटवाळा रेल्वे स्थानकाजवळील आहे. तर इथे पुढे आम्ही आंबे घेतले, दशेरी वगैरे, रसाचा आंबा होता तर आम्ही दशेरी घेतले. इथे हे पुढे समोर दिसते ते टिटवाळा रेल्वे स्थानक आहे. तर इथे पुढे आम्ही नंतर भाजीपाला वगैरे घेतला. इयरिंग्स खूपच सुंदर होत्या. तुम्ही पाहू शकता खूपच गर्दी होती मार्केटमध्ये. भाजीपाला घेऊन झाल्यानंतर आम्ही मार्केटमधून निघालो. गार्डनपासून हे मार्केट दहा पंधरा मिनिटांवर आहे. अगदी वॉकिंग डिस्टन्सवरच हे मार्केट आहे. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you for watching.